मूर्तिजापूर तालुक्यातील जिल्हा परिषद माध्यमिक शाळा मूर्तिजापूर येथे स्वयंसेवकांचे तालुकास्तरीय प्रशिक्षण करण्यात आले. सदर प्रशिक्षण हे मुलांच्या भाषा आणि गणिताच्या मूलभूत क्षमता विकसित व्हाव्या, मुलांमधील शोधक वृत्तीला वाव मिळावी आणि त्यांच्या शिक्षणात तरुणांचा व समाजाचा सहभाग वाढावा या उद्देशाने घेण्यात आले होते. यावेळी प्रशिक्षणाला तालुक्यातील सत्तर गावांमधून एकशे पंधरा स्वयंसेवक उपस्थित होते. प्रशिक्षणाच्या सुरुवातीला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विशेष कार्य करत असलेल्या स्वयंसेवकांना प्रमाणपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी ज्या स्वयंसेवकांनी गावात मुलांच्या शिक्षणासाठी अभ्यास गटांकरिता, लर्निंग कॅम्पकरिता, ग्राम शिक्षण केंद्र म्हणजेच अभ्यासिकाकरिता विशेष कार्य केले, त्यांनी त्यांचे अनुभव इतर स्वयंसेवकांसमोर मांडले. यामुळे बाकी स्वयंसेवकांना सुद्धा प्रेरणा मिळाली आणि त्यांच्या गावात कार्य करण्यासाठी नवनवीन आयडिया मिळाल्या व नवीन ऊर्जा मिळाली. त्यानंतर उपस्थित पाहुण्यांनी सुद्धा स्वयंसेवकांना मार्गदर्शन करून ते करत असलेल्या कामाकरिता आणखी प्रोत्साहित केले. त्यानंतर स्वयंसेवकाची दोन गटांमध्ये विभागणी करून मुलांना सोप्या पद्धतीनं शिकविण्याकरिता काही भाषा गणिताच्या कृती सुचवण्यात आल्या व त्यांच्याकडून सविस्तर प्रात्यक्षिक करून घेण्यात आले. यासोबतच मुलांना अभ्यास गटांमध्ये काही नाविन्यपूर्ण कृती करता याव्यात आणि त्यांचा गटांमध्ये अभ्यास करण्याचा उत्साह टिकून राहावा. यासोबतच मुलांना अभ्यास गटांमध्ये काही नाविन्यपूर्ण कृती करता याव्यात आणि त्यांचा गटांमध्ये अभ्यास करण्याचा उत्साह टिकून राहावा याकरिता त्यांना क्रिएटिव्हिटी क्लबच्या कृतीचे सुद्धा अभिविन्यास करण्यात आले. यावेळी स्वयंसेवकाचा प्रतिसाद चांगला होता आणि त्यांनी प्रत्येक कृतींमध्ये सक्रिय सहभाग नोंदविल्याचे दिसून आले. यानंतर गावात शैक्षणिक वातावरण निरंतर टिकवून ठेवण्याकरिता आणखी काय काय गोष्टी करता येईल यावर स्वयंसेवकांसोबत चांगल्या प्रकारे चर्चा करण्यात आली व त्या मोबदल्यात त्यांना प्रथमतर्फे डिजिट कोर्स आणि कौशल्यावर आधारित कोर्स जसे मुलांकरिता नर्सिंग, हॉटेल मॅनेजमेंट, मुलांकरिता मोटर मेकॅनिक, ऑटोमोबाईल फिटर इत्यादी कोर्स सुचवण्यात आले. हे कोर्स त्यांना प्रथमकडून विनामूल्य देण्यात येणार आहेत. यावेळी गटसाधन केंद्र मूर्तिजापूरचे गटसमन्वयक श्री सोळंके सर, प्रथमचे कार्यक्रम प्रमुख प्रफुल्ल जवंजाळ, विभाग प्रमुख सुनील इंगळे, प्रमोद मुगल, मनीष ठाकरे, भावेश हिरुळकर, ज्ञानेश्वर ढिवरे, अमर कांबळे, वैभव बाजड, स्वाती गावंडे, तेजस्विनी वसनकर, दीपमाला काळे यांच्यासह एकशे पंधरा स्वयंसेवक उपस्थित होते. Maharashtra today twenty four news करिता प्रतिनिधी दीपक थोरात, मूर्तिजापूर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.